गुरुदेव दत्त अध्याय तेरावा नरसिंह सरस्वती तीर्थयात्रा करीत गोदावरी तीरावरील मंजरिका या गावी आले त्या गावात माधव वारणी या नावाचे एक ऋषी राहत होते त्यांनी नरसिंह स्वामींचं दर्शन घेतलं त्यांना खूप गाणी म्हणून दाखवली स्वामी प्रसन्न झाले त्यांनी आशीर्वाद दिले पुढे त्यांना जीवनात नेहमी समाधान वाटू लागलं नरसिंह सरस्वती मंजरिके होऊन निघाले ते पुढची क्षेत्रे पाहायला जात होते बरोबर शिष्य ही होतेच स्वामी शिष्यांसह या ठिकाणी आले हे गावही गोदावरी तीरावरच आहे स्वामी व त्यांचे शिष्य गोदावरी नदीत स्नान करण्यास उतरले त्यांना त्या ठिकाणी पोटदुखीने विवळत असलेला एक ब्राह्मण दिसला तो जमिनीवर लोळतच होता पोटाची व्यथा असह्य झाल्यामुळे तो गोदावरी नदीत जीव होता तो त्या पात्रात त्याची असही असह्य अवस्था पाहून स्वामींना दया आली त्यांनी त्यांची आस्थेने चौकशी केली ब्राह्मणाने त्यांना सर्व हकीकत सांगितली स्वामी सर्व हकीकत ऐकून घेत होते इतक्या तिथे त्याच गावातील एक प्रतिष्ठित गृहस्थ नदीवर स्नान करायला आले होते त्यांनी स्वामींना नमस्कार केला स्वामींनी त्याची चौकशी केली त्या गृहस्थांनी आपलं नाव सायनदेव असं सांगितलं स्वामी सायनदेवांना म्हणाले हा ब्राह्मण पोटदुखीनं हैराण झाला आहे है। तो आत्महत्या करीत होता मी याला तसं करू दिलं नाही ते पाप आहे या ब्राह्मणांचं दुःख दूर करण्याचं औषध मी त्याला देणार आहे आज मी त्याला तुमच्या घरी जेवायला पाठवित आहे याला पोटभर जेवण घाला त्या प्रसादाने याची फोटदुखी कायमची थांबेल सायमदेवानं स्वामींना नमस्कार केला व त्यांना सुचवलं महाराज आपली आज्ञा मला मान्य आहे पण या ब्राह्मणाबरोबर आपणही सर्व शिष्यांसह माझ्या घरी भोजन केलं तर मला व माझ्या पत्नीला खूप आनंद वाटेल आपण माझी इच्छा पूर्ण करावी स्वामींनी सायनदेवाची विनंती मान्य केली सायनदेव घरी आला सर्व हकीकत पत्नीला सांगितली तिलाही बरं वाटलं तिने झटपट सारा स्वयंपाक केला पंचपकवान केली सायनदेव सर्वांची आतुरतेने वाट पाहत होते दुपारी तो पोटचुळी ब्राह्मण नरसिंह सरस्वती स्वामी व त्यांचा शिष्यगण सायनदेवाच्या घरी आले स्वयंपाक स्वयंपाक केला पंचपकवान केली सयनदेव सर्वांच्या आतुरतेने वाट पाहत होते दुपारी तो पोटचुळी ब्राह्मण नरसिंह सरस्वती स्वामी व त्यांचा शिष्यगण सयनदेवाच्या घरी आले स्वयंपाक तयार होताच त्यांच्या पत्नीने सर्वांची पाणी घेतली सर्वजण जेवायला बसले स्वामींनी एकच चिमु पोटदुखी असणाऱ्या ब्राह्मणाच्या अन्नावर टाकलं व त्याला पोटभर जेवायला सांगितलं स्वामींच्या शिष्यगणांसह सा सर्वांचं हसत खेळत जेवण चालू होतं स्वामी त्या पोटदुखी ब्राह्मणाला म्हणाले आजपासून तुझी पोटदुखी संपली यानंतर तुझं पोट कधीच दुखणार नाही मनातील सर्व भीती सोडून दे त्यानंतर त्या ब्राह्मणाची पोटदुखी कायमची थांबली रोज तो सर्वांबरोबर वेळी भोजन करू लागला त्याची प्रकृती सुधारू लागली अशक्तपणा कमी होऊ लागला त्याचा संसार चालू लागला स्वामीच्या कृपेने तो रोगमुक्त झाला नरसिंह स्वामी व शिष्य परिवार सयनदेवाचा निरोप घेऊन निघाले सयनदेवाने व त्याच्या पत्नीने सर्वांना नमस्कार केला सर्वांनी त्यांना शुभाशीर्वाद दिले तो पोटचुळी ब्राह्मण भक्तिभावाने खाली पाकला व त्यानेही स्वामींच्या चरणी नम्रभावानं आपलं मस्तक टेकलं स्वामींनी त्याच्या मस्तकावर आपले कृपा ठेवले सयनदेवाच्या घरून सर्व मंडळी आपापल्या घरी गेली साधू संत इति घरा तुझी दिवाळी दसरा असं म्हणतात तेच खरं